हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर इथे मी चकलीसाठी पीठ जे आहे तर ते चाळून घेते. तर हे पीठ खूप दिवस झाला बनवून ठेवलं होतं, म्हणजे दीदी जेव्हा आली होती तर तेव्हा येताना ती पीठ घेऊन आली होती. आणि पूर्ण हे भाजणीचं पीठ आहे, तर ते कसं बनवतात त्यामुळे तर मला तर काय माहीत नाही, फक्त मी तर बनवणार आहे चकली. तसं तर मला भाजणीच्या चकली बनवता नाही येत, कारण त्याचं पीठ जे दळायचं वगैरे असतं, डाळींचं प्रमाण वगैरे, तर ते मी कधी ट्राय नाही केलं आहे. तर आता इथं फक्त पीठ आहे, तर ते सगळ्यात पहिलं मी चाळून घेतलं आणि पीठ जे आहे तर ते एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून घेतलं. तर गव्हाच्या पिठाची नेहमी चकल्या करते मी, त्या पण याच पद्धतीनं पीठ जे आहे ते उकडून घेऊन करते. तर उकडून घेतलं ना तर त्याचे जे काटेरी चकल्या ज्या असतात ते म्हणजे काटे वगैरे पडतात चकलीला, तर ते खूप सुंदर वगैरे दिसते चकली आणि छान होते. त्यामुळे आता मी पीठ जे आहे तर ते उकडायला ठेवते, तोपर्यंत आता बाकीचं काम वगैरे आवरते. तर इकडे आता लगेच तुरीची आमटी बनवणार आहे. तर तुरीची recipe तर अशी काही प्र जास्त माहीत नाही आहे मला की तुरीची आमटी आमच्या इकडे बघ बनवत नाही आहे, तर शेजारच्या ताईने दिली होती, तर तीच आता इथं फक्त मी फोडणी देऊन त्याची आमटी बनवते. जिरे मोहरी टाकली, लसूण टाकला थोडासा. आता ही तूर जी आहे ती धुवून घेतली आणि आता याच्यात फोडणीतच थोडीशी कळ कोथिंबीर जी आहे तर ती नेहमीच टाकते मी. आणि आता हे तेलात चांगली तूर जी आहे तर ती थोडीशी व्यवस्थित भाजून घेतली आणि त्याला थोडंसं आता चटणी पण टाकली, थोडंसं गरम मसाला टाकला आहे आणि थोडंसं वाटण जे आहे तर ते टाकलं. तर याच्यातच मग थोडीशी आमटी अशी मोठी बनवली, थोडंसं जास्त आमटी बनवली कारण तूर शिजायला जास्त वेळ लागेल, त्यामुळं थोडंसं जास्त पाणी टाकलं. आणि आता दुसऱ्या गॅसवरती शिजायला ठेवून दिली ती आणि लगेच भाकरी टाकून घेतल्या, कारण मला नंतर चकल्या करायच्या होत्या त्यामुळं. तर भाकरी पण बाजरीची भाकरी घालते, तर या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकते म्हणजे चव लागते, कारण संक्रांतीला जे पीठ आणलं होतं ते आता बाजरीचं पीठ होतं, तर आता हे संपवायचं आहे. आणि बाजरीची भाकरी जास्त कोणी खात नाही, पण आता पीठ आहे तर ते संपवायलाच लागेल.
त्यानंतर आता हे पीठ जे आहे तर ते थोडंसं थंड होऊन देते. थंड होऊन जा म्हणजे भाकरी वगैरे बनवेपर्यंत पूर्ण थंड चालतं. आता ह्याच्यातलं थोडं थोडंसं पीठ जे आहे तर ते एकदम कठीण होतं आणि ते आता इथं खलबत्त्यानं मी कुटून घेते. शक्यतो खलबत्त्यानंच कुटायचं जेव्हा आपण आपण उकडीच्या चकल्या बनवतो. मिक्सरनं वगैरे बनवलं ना तर ते थोडंसं मला असं वाटतं ठुसूळ पडतात चकल्यानंतर बनवल्यानंतर, किंवा जास्त क्रिस्पी होत नाही. जरा थोडं इकडं तिकडं प्रमाण झालं तर तेलामध्ये विरघळतात, असा माझा एक्सपिरियन्स आहे. त्यामुळे मी शक्यतो हातानेच कुटून घेते. आणि याच्यात आता फक्त मीठ टाकले, थोडासा ओवा टाकते चवीनुसार, एकदम असं थोडंसं क्रश करून, कारण आपण चकली थोडीशी हेवी असते पचण्यासाठी, त्यामुळं थोडेसे तीळ टाकलेत आणि लाल तिखट एवढंच टाकलं, बाकीच काहीच नाही टाकले. तर आता याच्यामध्येच थोडंसं पाणी जे आहे तर नॉर्मलच पाणी वापरले मी, जास्त काही नाही म्हणजे गरम वगैरे नाही वापरले. आणि पाण्यानुसार आता इथं मळून ठेवलं. आणि हे पीठ जे आहे तर खूप सारं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि बनव पीठ चाळून वगैरे एवढं हे करण्यातच मला खूप उशीर झाला. आणि त्यानंतर परीनं एवढा त्रास दिला की मला ती प तिथून पुढं कंटिन्यू चकल्या जे आहे तर ते करणं जमलंच नाही. त्यामुळे हे हे पीठ जे आहे तर ते मी तसंच फ्रीजमध्ये घाल ठेवून दिलं. असं एका मोठ्या पात्याला ठेवलं होतं आणि त्याच्यावरती ओला कपडा टाकला होता आणि वरून ताट झाकलं होतं. तर तसंच फ्रीजला ठेवलं. आणि मग दुसऱ्या दिवशी मॉर्निंग माझं रुटीन जे होतं तर ते चालू झालं. तर आता उठल्यानंतर लगेच आता पहिल्यांदा भाजीची तयारी. तर आता इथं फ्लॉवर जे आहे तर ते मी कट करून घेते. फ्लॉवर कितीही फ्रेश असला तर त्याच्यामध्ये कधी कधी आळ्या पण असू शकतात आता थंडीच्या दिवसात, तर त्यामुळे मी तर पाणी प्यायला पण गरम केलं होतं आणि फ्लॉवर धुण्यासाठी पण पाणी गरम केलं होतं. तर एकत्रच पाणी आता इथं घेते. आणि कधी कधी काय होतं, गडबडीत लगेच जर उशीर वगैरे झाला तर माझं रुटीन जे आहे तर ते मिस होऊन जातं, पाणी प्यायचं विसरून जातं. त्यामुळे मी पटकन आधी पाणी पिऊन घेते, कधी कधी विसरतेच. तर काय बऱ्याच जणांची म्हणजे खूप अशा व्हिडिओज खाली कमेंट आहे की आंघोळ करून वगैरे स्वयंपाक वगैरे बनवत जा. तर मला वाटतं मन फ्रेश असेल किंवा मन आपलं जर चांगलं असेल तर शरीर तर काय नुसतंच आहे, काय आपण म्हणजे काही काही ठिकाणी किंवा कधी कधी बघा आपण जर मनापासून स्वयंपाक नाही बनवला तर तसाही तो चांगला नाही होत. त्यामुळं जेव्हा पण आपण स्वयंपाक मनापासून बनवतो तर ते इम्पॉर्टंट आहे ना की निगेटिव्ह फिलिंग किंवा असं निगेटिव्ह विचार करणं. आता काही जणांना जे सिटीमध्ये राहतात त्यांना माहीत आहे की शक्य नाही होत आंघोळ वगैरे. आता काय इथं आमच्या इथं गरमी वगैरे नाही आहे, पण मुंबईसारख्या शहरामध्ये खूप गरमी वगैरे होते. त्यामुळं काही लेडीज आधी स्वयंपाक करतात मग नंतर आंघोळ करतात, कारण खूप गरमी वगैरे घाम वगैरे येतो स्वय स्वयंपाक करताना वगैरे. तर त्यामुळे प्रत्येकाचे रिझन असतात, प्रत्येक प्रत्येक गोष्टीवरून जज न करता थोडंसं समोरच्याला पण समजून घेतलं पाहिजे असं वाटतं मला. तर असं आता इथं लगेच भाजीची फोडणी देते. तर फ्लावर जो आहे तर तो मला असं एकदम सिम्पल भाज्या जास्त अशा खूप आवडतात, पण ह्यांना जास्त आवडत नाही, त्यांना जास्त मसालेदार भाज्या आवडतात. त्यामुळं शक्यतो मसाला वगैरे म्हणजे जास्त वापरते भाजींमध्ये, पण कधी तर असं एकदम नॉर्मल असं बनवते. तर आता ह्याच्यात फक्त मी कांदा टोमॅटो घातला आहे, थोडीशी हळद आणि थोडा गरम मसाला टाकला आहे आणि जो तो फ्लावर आहे तर तो टाकून देते ह्याच्यामध्येच. तर याच्यात कुठलाच मसाला नाही टाकणार आहे, म्हणून तर एकदम नॉर्मल अशीच बनवून शिजून घेते भाजी. आणि मग थोडीशी कोथिंबीर जी आहे तर ते वरून टाकते आणि आता लगेच चपाती लाटायला घेते. एक साईडला चहा पण ठेवला आहे आता यांचा. तर भाजी शिजेपर्यंत आणि चहा पण होते तोपर्यंत मग लगेच इकडंच चपातीची जी आहे तयारी करून घेते. तर चपातीचं पीठ थोडंसं आधीच मळून ठेवावं लागतं. फायनली पीठ जे आहे तर ते संपत आलं. तर खूप दिवस झाले पीठ जे आहे ना तर ते म्हणजे चक्कीतून दळून आणतानाच असं पूर्ण भरडून दिल्यासारखंच होतं, कसं तरी ते संपवलं आहे. आणि मी नेहमी दहा किलो आणते, पण यावेळी आता चांगली म्हणजे विकत अक्कल आली तर आता इथून इथून पुढं पाच सात किलोचं आणत जाईन दळून, कारण कधी कसं होतं मुलींच्यातनी दळण वगैरे करताना थोडासा उशीर होतो, त्यामुळे मी दहा किलो वगैरे दळून आणायचे. आणि चपाती वगैरे झाले, यांचा डबा वगैरे दिला. त्यानंतर नेहमीचंच रुटीन, वीला स्कूलमध्ये वगैरे सोडून आले, तिचं आवरून वगैरे. आता परी आणि मीच घरी आहे. तर आता मग आल्यानंतर थोडासा चहा वगैरे घेतला. आता नेहमी क्लिनिंगचं रुटीन जर ते आहे तर ते चालू आहे. तर बघत असाल तुम्ही सोफा जो आहे तर तो एक साईडला थोडासा मी मूव केला आहे, कारण क काल परीने वगैरे आहे ना बॉटल जी आहे पाण्याची तर ती पूर्ण अशा सांडतात त्या सोफ्यावरती जास्त, त्यामुळे ते ओला झाला होता खूप. मग एक साईडला इथं गॅलरीमध्ये ऊन येतं, तर त्या साईडला थोडासा हा सोफा सुकण्यासाठी ठेवला होता मी. फरशी वगैरे पुसून घेतली आणि लगेच मग इथं कपडे वगैरे धुवून घेतले आणि नेहमीच बारापर्यंत मग आवरलं, देवपूजा वगैरे झाली होती आणि पटकन मग सगळे कपडे वगैरे धुवून लगेच विहीला स्कूलमध्ये घेऊन आले. तर विहीला स्कूलमध्ये आणायच्या आधी परीला झोपवते, कधी जर ते असली जागी तर तिला घेऊन जाते. तर हे रोजचंच रुटीन आहे माझं. आणि मग झालं, मग त्यानंतर दिवसभराचं पण तसं तर कंटिन्यू ब्लॉग मी बनवणार नव्हते, कारण मला चकलीचीच recipe तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर पूर्ण recipe तर नाही म्हणता येणार, कारण फक्त पिठापासूनच बनवते. पण जेव्हा पण आपण चकल्या बनवतो त्याच्यात खूप साऱ्या टिप्स असतात, नाहीतर चकल्या मऊ पडतात. तर त्यामुळं बघा जेव्हा आपण पीठ मळतो ना तर माझा तर हे झालंच उशिरा, पण जेव्हा मळतो आपण तेव्हा लगेच चकल्या शक्यतो करून टाकायच्या. कधी जर चुकून असं काही झालं तर ठीक आहे. तर आता सुरुवातीला जो मी पहिला साचा घेतला तर त्यावेळी ना थोडंसं पीठ हे जास्त मी मळलं नव्हतं. नंतर इथून पुढं का आणि चकल्या ज्या म्हणजे पाडत होते तर ते पाडताना थोड्याशा तुटत होत्या, पण याच्या पुढं ज्या मी चकल्या पाडल्या तर तेव्हा थोडंसं मी जास्त पीठ मळून मळून घेतलं प्रत्येक वेळी वेगवेगळं, मग नंतर तुटल्या नाही जास्त, पण थोड्या थोड्या तुटतच होत्या, कारण कालचं पीठ ठेवलं होतं त्यामुळं थोडंसं असं पीठ चिकट असं राहिलं नव्हतं, थोडंसं कमी येतो चिकटपणा, मग त्यामुळं तेल गरम करायला साईडला ठेवलंच होतं मी. तर आधी चकल्या पूर्ण एक साचा जो आहे तर तो पाडून घेते मी आणि थोडासा तो फ्राय करून घ्यायचा आणि मगच दुसऱ्या अशा बनवून ठेवायच्या, नाही तर जास्त बनवून ठेवल्या की मग त्यानंतर वाताडतात च चकल्या. त्यामुळे शक्यतो जसं जसं आपण फ्राय करतो तर तसं तसंच बनवत जायचं. आणि चकली फ्राय करताना खूप इम्पॉर्टंट आहे, कारण जर फ्राय करताना आपलं तेलाचा गॅस एकदम हाय असेल तर आणि अशात जर चकली तळली तर ती वरून भाजली जाते ना, आतमध्ये कच्ची राहते, त्यामुळे असं पण नाही करायचं. आणि एकदम कमी जर गॅसवरती आपण चकली भाजली, जर उकडीचं पीठ असेल तर मग ती मऊ पडते नंतर, त्यामुळं त्यामुळे मीडियम मीडियम टू थोडंसं जरा जास्त असला गॅस तरीही चालू शकतो, पण त्याच गॅसवरती कंटिन्यू सगळ्या चकल्या ज्या आहेत त्या थोड्याशा आपल्याला फ्राय करून घ्यायच्या. आणि क चकली शक्यतो जास्त वेळ म्हणजे व्यवस्थित अशी भाजली पाहिजे आणि त्याचा अंदाज आलाच पाहिजे, कारण जर लवकर काढली ना तर तरीही थोड्याशा मऊ पडत आहेत. तर माझ्या त्यातल्या थोड्याशा ह्याच्यातल्या चकल्या ज्या होत्या तर थोड्याशा अशा मला वाटलं की जरा मऊ सूट किंवा मऊ थोड्याशा अशा नरम पडायला लागल्यात, तर त्यामुळं मग त्यानंतर मी वेगवेगळ्या केल्या, तर त्या पुढं दाखवेनच मी. पण त्या ह्या खूप साऱ्या टिप्स आहेत, तर ह्या तुम्ही नक्की आठवणीत ठेवा जेव्हा आपण चकल्या बनवते तेव्हा, कारण हे मी नेहमी चकली बनवते, मला खूप म्हणजे आवडते सगळ्यांना, त्यामुळे जास्त सारखे बनवत असते मी. तर थोडंसं ह्याचं मी पक्कं म्हणजे शंभर टक्के शुअरिटी देऊन या तुम्हाला टिप्स सांगू शकते.
तर दुपारी मुली झोपल्यानंतर मी चकल्या बनवायला घेतल्या होत्या. तर बनवताना तर वेळ मला वाटतं चार साडेचार वाजले असतील, तर पूर्ण सहा साडेसहा वाजले पूर्ण संपायला मला खूप उशीर झाला, कारण पीठ वगैरे खूप जास्त होतं. तर याच्यात बराचसाच दोन तीन तास गेले. त्यानंतर मला हळदी कुंकवाला पण जायचं होतं आणि नेमकी परत चकल्या बनवत असतानाच थोडीशी लास्टला लाईट गेली. नंतर मग भाजी वगैरे पण मार्केटमधून मी थोड्याशा घेऊन आले आणि मग परत गेले होते हळदी कुंकवासाठी. तर आमच्या बिल्डिंगमधल्या एका ताईच्या घरी हळदी कुंकू होता, तर तिने खूप सुंदर रांगोळी काढली होती, पाहू शकते. तर ही ताई आहे ना, तर खूप छान छान रांगोळी काढते ती. मागच्या वर्षीची पण मला वाटतं मी शॉर्टमध्ये शेअर केली होती. खूप सुंदर असं डेकोरेशन करते ती दरवेळी. तर छान होतं, मला तर खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं तुम्ही पण नक्की सांगा. तरी थोडीशी माझ्या मोबाईलची फोटोची जी क्वालिटी थोडीशी लो आहे, एवढी क्लिअर दिसत नाही, पण तरी थोडंफार म्हणजे दिसतंच. तर खूप सुंदर अशी काढली होती रांगोळी वगैरे, छान प्रिपरेशन वगैरे केली होती. त्यानंतर मग आम्ही लगेच हळदी कुंकू वगैरे इथं घेतलं आणि जास्त वेळ काही थांबलो नाही, तर हळदी कुंकू घेतलं पटकन आणि लगेच गेले. तर इथं मी त्यांना सांगत होते की हा व्हिडिओ जो बनवते तर थोडंसं मी यूट्यूबवरती टाकते, कारण मला असं कधी कधी कोणाला न सांगता असं घेत म्हणजे कोणाकोणाला नाही आवडत की आपण म्हणजे काही जण यूट्यूबवरती ब्लॉग वगैरे बनवतात किंवा कोणी कम्फर्टेबल नसतं, त्यामुळे मग आधी मी सांगते आणि जर समोरच्याची रिॲक्शन कशा असेल त्यानुसार ठरवते की हे व्हिडिओ बनवायचं पुढं किंवा नाही. तर त्यांना मी ते सांगितलं होतं की व्हिडिओ बनवणार आहे म्हणून, आणि वाण म्हणून मग यांनी स्पून जो होता मोठा तर तो दिला होता. त्यानंतर मग लगेच घरी आले आणि घरी यायला येईपर्यंत खूप उशीर झाला होता. भूक वगैरे पण लागली होती आणि संध्याकाळी साडेनऊ नंतर पाणी वगैरे पण येतं. तर चकल्या बघा पाहू शकते तुम्ही, खूप छान अशा झाल्या होत्या आणि टेस्ट तर एकदम बेस्ट आहे, अशी खूप छान टेस्ट लागते. पण थोड्याशा अशा वाटत होत्या की कुठल्या जर क्वचित अशा नरम पडल्यात, मग त्यामुळे मी काय केलं, थोडंसं भरताना पूर्ण चेक केलं दोन्ही, म्हणजे आता भांडी वगैरे सगळे आधी आवरून घेतलं, पाणी आलेलं त्यामुळं आता पाणी वगैरे पण गेलेलं. तर आधी चकल्या भरून ठेवते, भूक तर खूप लागलेली आज, कारण दहा वाजून गेले होते तरी जेवण नव्हतं केलं आज. तर आधी चकल्या भरल्या ह्या, ज्या कडक वगैरे होत्या तर ते एका मोठ्या डब्यात भरल्या आणि छोट्याशा एकदम थोड्याशा निघल्या ज्या वाटत होत्या की नरम पडतील, त्यामुळे सगळ्याच चकल्या नरम होतील म्हणून मग थोडेसे एकदम छोट्या डब्यात काढून ठेवलं. तर ह्यांना पण ह्यांनी पण जेवण वगैरे केलं होतं आज आधी, पाणी वगैरे गेल्यानंतर ह्यांना जेवायला दिलं होतं. तर आता फायनली हे सगळं झाल्यानंतर मग मी केलं जेवण. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. जर तुम्हाला हा पूर्ण ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.